मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, पूरग्रस्त भरपूर नुकसान झालेलं आहे आपल्या मराठवाड्यामध्ये. एवढी नैसर्गिक आपत्ती आली, घराचे घरं वाहून गेले, कुणाचा संसार उद्ध्वस्त झाला तर कुणाचे जनावर उद्ध्वस्त झाले, तर कुणाचे पिकंसुद्धा राहून राहिले नाहीत कुणाचे. तर अशा परिस्थितीमध्ये फक्त शेतकऱ्याला एका आधाराची गरज होती की जेणेकरून येईल आणि आमच्या समस्या जाणून घेईल. तर अशा समस्या जाणून घेण्यासाठी आमचा वाघ उतरला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जाऊन गेला. त्याला सुद्धा ए सी गाडी होती, त्याला सुद्धा फोर व्हीलर होती, ती सुद्धा रस्त्यावर उभारून सांगू शकत होता की शेतकऱ्यांच्या व्यथा बघा. तो सुद्धा स्टेटस ठेवून सांगू शकत होता की शेतकऱ्याचे एवढं नुकसान झालं, शेतकऱ्याचं तेवढं नुकसान झालं. पण त्या माणसानं तसं न करता स्वतः स्वतः शेतकरी स्वतः त्या ठिकाणी गेला आणि त्यांची मदत केली. अहो, दीड दोन वाजता जीवाची पर्वा न करता त्या शेतकऱ्याला त्या पा पुरामधून, त्या पाण्यामधून बाहेर काढलं. कोण करणार हो एवढं? त्याने त्याच्यामध्ये राजकारण नाही आणलं किंवा तो म्हणला नाही मी खासदार आहे किंवा मी आमदार आहे, मी मंत्री आहे किंवा मी या पक्षाचा आहे किंवा मी त्या पक्षाचा आहे. त्याने त्याचा विचार नाही केला. त्याने फक्त ठेवली ती माणुसकी आणि तोच खरं शेतकऱ्याला पाहिजे होतं. त्या माणसानं करून दाखवलं. का नाही बसणार लोकांच्या मनात? हा, मी जे सांगत आहे ते आमच्या दादाबद्दल सांगत आहे. आमचे दादा म्हणजे धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर. अहो का रॉयल माणूस आहे, अहो हिरा हिरा.